नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं माय माऊली यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत करडईची भाजी कशी बनवायची. हे बघा, अशा पद्धतीने करडईची भाजी बारीक बारीक तोडून घ्यायची. नंतर पाण्यात असं व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची मित्रांनो. असं धुवून झाल्यावरती मग <clears throat> एका कढईमध्ये ती गॅसवरती ठेवायची. असं कढईमध्ये पाणी टाकून थोडं उकळू द्यायची भाजीला. त्याच्यावर तर एक पातेलं ठेवलं तरी चालतं. हे बघा, अशा पद्धतीने पातेलं ठेवायचं. मग ते 15-20 मिनटं उकळू द्यायची. नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने काढून घ्यायची मित्रांनो. त्यानंतरनं त्यातलं जे पाणी आहे ते असं निरपून घ्यायचं, पाणी असं साईडला काढून घ्यायचं मित्रांनो. हे बघा, असं पाणी काढून झाल्यानंतर ती थोडीशी अशी कोरडी करायची. त्याच्यामध्ये असं चवीनुसार शेंगदाणे टाकायचे, चवीनुसार मीठ टाका आणि त्यानंतर थोडीशी मिरची पावडर टाका. हे बघा, थोडंसं तेल टाकण्यात आले 2 चम्मच. आणि नंतर असं हे मिक्स केलेलं जे पातेल्यातलं सगळं मिक्स अजून व्यवस्थित करून घ्यायचं आणि मिक्स केलेलं कढईत टाकून घ्यायचं मित्रांनो. आणि त्यानंतर बघा, असं तोंडात पाणी सुटतं मित्रांनो. अशी झमझमीत चवचवीत करडईची भाजी झाली मित्रांनो. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.